नमस्कार. मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग या स्पर्धेमध्ये मी सौ मृणाल महेश पेंडसे माझे स्वमत व्यक्त करीत आहे. स्त्री मुळातच परमेश्वराची अप्रतिम कलाकृती. स्त्रीच्या अस्तित्वामुळे संपूर्ण जगाला सौंदर्य प्राप्त झालेले आहे. एक आशावादी सबला म्हणून या अत्यंत संवेदनशील आणि गंभीर विषयावर भाष्य करण्यापूर्वी मी म्हणेन, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ही आपली सांस्कृतिक शिकवणच नाही का? स्त्रियांवरील अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. राखी बांधणाऱ्या हातांनी अथवा आशीर्वाद देणाऱ्या हातांनी किंवा विवाह झाला म्हणून मन आणि शरीरावर हक्क प्राप्त झाल्याची भावना असणारा जीवनसाथीचा सुद्धा यामध्ये समावेश असतो. संमती नसताना केलेल्या शीलहरणाच्या घटना वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत, ज्यांची नोंदही झाली नाही. त्यांचा समावेश केल्यास दुर्दैवाने माझे बोलणे संपेपर्यंतच्या आत एका भगिनीवर कुठेतरी बलात्कार झालेला असेल. हो, पण हे वास्तव आहे. सामाजिक पातळीवर दुर्दैवाने बलात्कारासारख्या गुन्ह्यात आरोपीपेक्षा पीडित महिलेला समाजाची भीती अधिक असते आणि उद्भवणारा मानसिक तणावही आज प्रयत्नपूर्वक सामाजिक विचारसरणीत बदल घडवून आणण्याची आवश्यकता आहे. बलात्कार हा फक्त महिलांवर होणारा अन्याय नाही, तर संपूर्ण समाजाच्या मूल्यांवर होणारा हल्ला आहे. यासाठी समाजातील प्रत्येक व्यक्तीने जबाबदारी ओळखून महिलांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांमध्ये सक्रिय सहभाग घ्यायला हवा. पीडित स्त्रीच्या या लढ्यात ती एकटी नसून बंधू भगिनी, वडीलधारेच नाही तर संपूर्ण समाजच आपल्याबरोबर आहे हा ठाम विश्वास तिच्या मनामध्ये निर्माण केला पाहिजे आणि तिला सहजगत्या पूर्वीसारखे सामावून घेतले पाहिजे. एक स्त्री म्हणून लक्ष्मी आणि सरस्वतीची पूजा करणारी आपली संस्कृती, या संस्काराची शिदोरी आज मला समाजात वाटून स्त्रीबद्दल आदर, समानता आणि सुरक्षितता या मूल्यांची शिकवण द्यायला हवी. बलात्काराच्या घटनांमध्ये जलद आणि कठोर न्याय मिळवून देण्याची गरज आहे. दोषींना कठोरात कठोर शिक्षा दिल्याने समाजात धाक निर्माण होईल आणि गुन्ह्यांवर आळा बसेल. त्यासाठी या लढ्याला आपण हातभार लावणे जरुरी आहे. स्त्रीच्या सक्षमतेसाठी, स्वातंत्र्यासाठी आणि सन्मानासाठी आपण एकमेकांचे हात धरून उभे राहूया आणि आजपासून प्रयत्न करूया, ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करीत आहे. धन्यवाद.